बी करू, याच्यात चार तासात भरते, याच्यात बारा तासात भरते. ओके, आता आपल्याला काय करायचंय, त्या टाकीची कॅपॅसिटी बघायची. कॅपॅसिटी म्हणजे काय की हॅलो फ्रेंड्स, माय करिअर अकॅडमीच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण काळ काम वेग पाहिला, त्याच कन्सेप्टवर आधारित चॅप्टर आहे नळ व पाण्याची टाकी, की जो परीक्षेला आपल्याला नेहमी विचारला जातो. आता का विचारला जातो, तर काळ काम वेगवर विचारतात, नळ आणि टाकीवर विचारतात. तर मग हे प्रॉब्लेम इझी वेने कसे सॉल्व्ह करायचे? आपण काळ काम वेगमध्ये बघितलं की त्यांचं एलसीएम घेऊन आपण सॉल्व्ह करतो. सेम टेक्निक याच्यात घ्या, तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. कारण आपल्या वर्दी बॅचमध्ये आपलं काय ठरलंय, मॅथमध्ये पंचवीस पैकी पंचवीस. तर हा एक प्रकार सोप्या पद्धतीने कसा शिकवतात, कसा सॉल्व्ह करतात हे बघा. आता बघा, एका पाण्याची टाकी पहिल्या नळाने चार तासात भरते व दुसऱ्या नळाने बारा तासात भरते. आता बघा, पहिला नळ आपण त्याला ए अजून करू, दुसरा नळ बी अजून करू, याच्यात चार तासात भरते, याच्यात बारा तासात भरते. ओके, आता आपल्याला काय करायचंय, त्या टाकीची कॅपॅसिटी बघायची. कॅपॅसिटी म्हणजे काय की एलसीएम, एलसीएम म्हणजे ती पाण्याची कॅपॅसिटी. कॅपॅसिटी म्हणजेच काय, एलसीएम. कॅपॅसिटी म्हणजे काय, एलसीएम, त्याची क्षमता किती, याला दुसरा अर्थ म्हणू आपण क्षमता, बस एलसीएम जे आपण काळ काम मध्ये बघितलं ना त्या दृष्टीने. आता यांचा लसावी जो आहे तो किती आला, बारा. एलसीएम म्हणजे काय, लसावी. आता ही टाकी चार तासात भरते, तिला बारा लिटरची टाकी आहे असं समजा, तर भरायला किती तास लागेल ना, तीन तास. चार ने डिवाइड केलं तीन तास, आणि याचा स्पीड बारा तासात भरते, तर एका तासात किती भरेल, बारा ने डिवाइड केलं बारा एक बारा. म्हणजे बघा, एका तासात ए नळाने तीन लिटर पाणी भरलं जातं, बी नळाने एक लिटर भरलं जातं, म्हणजे एका तासात टोटल चार लिटर पाणी भरलं जातं. किती लिटर, चार लिटर. आपल्याला किती लिटर पाणी भरायचंय, बारा लिटर. टाकीची कॅपॅसिटी किती आहे, बारा लिटर. मग आपल्याला काय करायचंय, एका तासात चार लिटर, तर बारा लिटरला किती तास लागतील? ओके, बारा डिवाइड बाय चार म्हणजेच किती, तीन तास. किती तास लागतील, तीन तास. हे चार लिटर ही कॅपॅसिटी पाहिली आपण, ही बारा लिटर ही कॅपॅसिटी पाहिली आपण, तर किती तास लागतील हे तास.
एका तासात चार लिटर, बारा लिटरला किती वेळ लागेल? तर तीन तास. आपला आन्सर किती आलं? तीन तास. किती वेळ लागला आपल्याला? किती अवघड पद्धतीने सॉल्व्ह केलं का आपण? एकदम इझी वे. मी तुम्हाला पुन्हा समजून सांगतो. चार तासात ए नळाने भरते, बी नळाने बारा तासात भरते. दोघांचं आपल्याला काय काढायचं आहे? ल सावी. हा ल सावी म्हणजे त्या टाकीची कॅपॅसिटी. त्या टाकीची कॅपॅसिटी किती आली? बारा लिटर. आता चार आणि बाराचा लसावी बारा आहे. आता एका तासात ए नळ चार लिटर पाणी टाकतंय, तर बारा लिटरला किती वेळ लागेल त्याला? तीन तास. सेम बारा तासात भरते, बारा लिटर पाणी भरायचं, एका तासात किती भरेल? एक लिटर. म्हणजे तीन लिटर ने एक लिटर, टोटल चार लिटर पाणी एका तासात भरलं जातं दोघी नळ चालू केले तर. टोटल कॅपॅसिटी किती आहे आपली? बारा लिटर. बारा डिवायडेड बाय चार म्हणजे किती तास लागतो? तीन तास. आहे की नाही सोपं? आपण अजून एक प्रॉब्लेम घेऊ. आपण अजून एक प्रॉब्लेम घेऊ. मित्रांनो, हा जो दुसरा प्रॉब्लेम आपण बघत आहोत, याच्यात आता तीन नळ आहेत. एक नळ म्हणजे ए पंधरा तासात टाकी भरतो, दुसरा नळ म्हणजे बी दहा तासात टाकी भरतो आणि तिसरा नळ सी म्हणजे तीस तासात टाकी भरतो. तर आपल्याला सगळ्यात पहिले त्या टाकीची कॅपॅसिटी म्हणजे लसावी काढायचा आहे. आता आम्हाला याची सवय होऊन गेलेली आहे. याचा लसावी किती येतो? तीस. लसावी किती आला? तीस. लसावी म्हणजे काय? कॅपॅसिटी, त्या टाकीची कॅपॅसिटी. आता बघा, हे नळ एक टाकी पंधरा तासात भरतो, तर तीस लिटर पाणी भरायला त्याला किती वेळ लागेल? दोन तास. बरोबर. बी दहा तासात टाकी भरतो, तीस लिटर कॅपॅसिटी, दहा याला भागितलं किती वेळ लागेल त्याला? तीन तास. आणि तीस लिटर त्याची कॅपॅसिटी आहे, तीस तासात तो भरतो आणि तीस लिटर कॅपॅसिटी आहे. तीस ते तीसला डिवाइड केलं एक, म्हणजे याचा अर्थ काय आला आहे? एका तासात ए नळ दोन लिटर पाणी भरेल, बी नळ तीन लिटर पाणी भरेल आणि सी नळ एक लिटर पाणी भरेल. म्हणजे टोटल एका तासात सहा लिटर पाणी भरलं जाईल. कॅपॅसिटी किती आपल्या वाली? तीस. कॅपॅसिटी किती आहे? तीस. तर तीस डिवायडेड बाय सहा म्हणजे किती तास लागतील आपल्याला? पाच तास. ती टाकी पूर्णपणे भरण्यास आपल्याला वेळ किती लागेल? पाच तास.
आहे का नाही सिंपल? फक्त तुम्हाला दहा, पंधरा आणि तीस यांचा लसावी काढायचा आहे. लसावी म्हणजेच काय? एल सी एम म्हणजे कॅपॅसिटी. आपल्याला तीस लिटर पाणी भरायचं थोडक्यात. तर एक पहिला नळ दोन लिटर भरेल एका तासात, दुसरा नळ तीन लिटर भरेल, चौथा नळ एक लिटर भरेल. या सगळ्यांची टोटल आहे सहा. कॅपॅसिटी तीस, तीस लिटर पाणी भरायचे, एका तासात सहा लिटर पाणी भरून होतं. तीस भागिले सहा बरोबर किती आलं? पाच तास. तर बघा मित्रांनो, ही सिंपल पद्धत जी आपण काळकाम वेगमध्ये शिकलो ना, त्याच पद्धतीवर मी तुम्हाला नळ आणि टाकीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले. इझी आहे आणि तुम्हाला समजेल अशा पद्धती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तसंच तुम्हाला आमच्या क्लासला ऑनलाईन आणि ऑफलाईन ॲडमिशन घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही त्याच्या त्यामार्फत माझी कॉन्टॅक्ट करू शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला एखादा व्हिडिओ पाहिजे असेल, एखादा प्रॉब्लेम आणला असेल तर त्या प्रॉब्लेमला तुम्ही आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये टाका, मी त्याचा व्हिडिओ तुम्हाला बनवून देईन. आपलं लक्ष एकच आहे, गणितात पंचवीस पैकी पंचवीस आणि वर्दीला पूर्ण पेपर शंभर पैकी शंभर हे टार्गेट घेऊन आपण चाललेलो आहोत आणि त्यात आपण नक्कीच यशस्वी होणार आहोत. Okay, bye bye, take care.